कासले संदर्भातली, रणजित कासले संदर्भातली सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी, रणजित कासलेला बडतर्फ करण्यात आलेला आहे. रणजित कासलेला आता बडतर्फ करण्यात आलेलं आहे. महत्त्वाची बातमी या क्षणाची, बीड पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलंय आणि त्याच्यावर पुढची कारवाई आता झालेली आहे आणि रणजित कासलेला आता बडतर्फ करण्यात आलंय. या क्षणाची सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण पाहतोय. रणजित कासले निलंबित पोलीस निरीक्षक आहे आणि त्याला आता बडतर्फ करण्यात आलेलं आहे. अनेक महत्त्वाचे आणि घणाघाती त्याने दावे केलेले होते. वाल्मिक कराडची सुपारी आपल्याला देण्यात आलेली होती असा दावा केला. अनेक रील्स त्याच्यानंतर त्याने पोस्ट केलेले होते, काही फोटो शेअर केलेले होते आणि सोशल मीडियावर त्याने सातत्यानं काही पोस्ट करून अत्यंत धमाकेदार असे दावे केलेले होते आणि आता रणजित कासलेला बडतर्फ करण्यात आले. विशाल करोडे आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर आहेत, आणखी माहिती जाणून घेऊया. विशाल, रणजित कासलेला बडतर्फ करण्यात आल्याचं कळतंय, काय नेमके तपशील आहेत?
अगदी खरं आहे अनुपमा, भारतीय संविधानाच्या अनुच्छेद तीनशे अकरा दोन ब अंतर्गत आता त्याला सेवेत बडतर्फ करण्यात आलेला आहे. पोलिसांची एक शिस्त असते, ती शिस्त मोडल्याचा त्याच्यावर ठपका आहे. गेल्या काही दिवसांपासून त्याची सातत्यानं विधानं करतोय, त्यामध्ये वाल्मिक कराडला मारायची मला सुपारी देण्यात आली होती अशा पद्धतीचं विधान त्याने केलं. सोबतच पोलीस कसे फेक एन्काउंटर करतात हे सांगण्याचा त्याने प्रयत्न केला, त्यामुळं पोलीस दलाची प्रतिमाही मलिन झाली आणि अशा पद्धतीचे हे आरोप करण्यात आले. याची पोलीस प्रशासनानं गंभीर दखल घेतलेली आहे. सोबतच त्यांच्यावर ॲट्रॉसिटीचा एक गुन्हा दाखल आहे आणि अजून गुजरातमध्ये जाऊन त्यांनी एक प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला होता, तोही गुन्हा त्यांच्यावर दाखल आहे. या सगळ्यांची संभाजीनगर परिक्षेत्राचे पोलीस महानिरीक्षक वीरेंद्र मिश्रा यांनी दखल घेतली आणि अनुच्छेद तीनशे अकरा दोन ब अंतर्गत त्याला तातडीतनं सेवेतनं बडतर्फ करण्यात आलंय. सध्या कासले हा बीड पोलिसांच्या ताब्यात आहे. बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये त्याच्यावर एक गुन्हा दाखल आहे. आपण बघितलंय काल रात्री तो पुण्यात आला होता. पुणे पोलिसांनी त्याला पहाटे डिटेन केला आणि त्यानंतर बीड पोलिसांच्या स्वाधीन केलंय आणि आता या सगळ्या प्रकरणात बीड पोलीस त्याची चौकशी करणार आहे. मात्र गेली काही दिवस कासलेची जी काही विधानं सुरू होती त्यामुळेच आता कासलेवर अशा पद्धतीची बडतर्फीची कारवाई झाली असं आपण म्हणू शकतो. अनुपमा
अगदी विशाल, यानंतर काय नेमके आणखी महत्त्वाच्या या संदर्भातले घडामोडी असणार आहेत? कारण ही कार्यवाही तर आता झालेली आहे, मात्र त्याची चौकशी सुद्धा तितकीच महत्त्वाची आहे, कारण त्यांनी जो दावा केलेला होता वाल्मिक कराडची सुपारी मला देण्यात आली होती, काय नेमकं या संदर्भातले आणखी तपशील?
अनुपमा त्याच्या दाव्याची पोलीस प्रशासनानं गंभीर दखल दखल घेतलेली आहे आणि मंत्र्यांनी सुद्धा या प्रकरणात चौकशी करण्यात येईल अशा पद्धतीचं आश्वासन दिलं होतं. त्याने जे दावे केले होते ते धक्कादायक होते, त्या दृष्टीनं त्या सगळ्याचा तपास करण्याची गरज असल्याचं पोलिसांचंही म्हणणं होतं आणि त्यामुळे कासलेनी सोशल मीडियाच्या माध्यमातून मी पोलिसांकडे जातोय आणि माझं म्हणणं मांडणार असं सांगितलं होतं. त्यानुसार काल तो पुणे विमानतळावर आला. पुणे विमानतळानंतर तो हॉटेलवर गेला आणि मध्यरात्रीनंतर त्याला पोलिसांनी डिटेन केलं आहे आणि आता या सगळ्या प्रकरणात त्याची चौकशी केली जाणार आहे. त्यांनी जे हे दावे केले हे दावे कितपत खरे आहेत, त्यांनी जे दावे केले त्या दाव्याचे पुरावे त्याच्याजवळ आहे असं तो सातत्याने समाज माध्यमांवर मांडतोय. तर हे पुरावे त्यांनी द्यावे असं सुद्धा पोलीस सांगणार आहे. एकूणच त्याची जी सगळे दावे आणि त्याच्यावर जे दाखल गुन्हे आहे या सगळ्या प्रकाराची आता चौकशी करण्यात येईल आणि त्यातलं तथ्य जे काही सत्य आहे ते समोर मांडण्याचा पोलीस या निमित्तानं प्रयत्न करेल. तुर्तास इथून पुढे काही दिवस आता कासले हा चौकशीच्या घेऱ्यात असणार आहे.
हम्म ठीक, विशाल, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी, या माहितीसाठी.
अनुपमा.
विशाल करोळे आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर होते.
Zee चोवीस तास.